रुपये अठराशे केपी करा हे. हा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीस.
साडे
हे अजून फोड रे कोणी. हा एकवीसशे रुपये, बावीसशे, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे दिनेश करा.
चोवीस मांडा.
हा दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये दिनेश करा. बता. हा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे डबल टी करा. हा बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये के मार्क करा.
दाखव.
हा सव्वीसशे रुपये.
सत्तावीसशे.
हा एक मिनिट कोणी फोडू द्या. हा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये डबल टी करा.
साडे मांडा.
चला आठ गोणे घ्या होता. हा दोन हजार रुपये एक दाजी बघा, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये होता गुन्हे होता अजून साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पाय असं बघून घ्या, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये प्रदीप मार्ग करा.
दाजी आले.
हा एक हजार रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये डबल ए करा.
पाच म्हणे पाच.
हा बावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे डबल टी करा. दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे के जी एस करा. एक हजार रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे आर के करा. चल चल. हा पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, ती एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये आर एस मार्क करा. एक हजार रुपये,
एकदम सारखे पा.
हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये आहे. हा एकतीसशे रुपये डबल टिका डीएल मार्क करा, डीएल मार्क. हा तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीस डीएल करा.
सत्तावीस
पंधराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे केपी करा. एकवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये दिनेश मार्क करा.
चोवीसशे. चला चोवीसशे पक्के.
हा चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये उजेड होते.
पंचवीस पन्नास
हा पंचवीस रुपये उजेड होते, उजेड थोडं उजेड होते. हा तीन हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये एस पी एम करा. हा एक हजार रुपये, बाराशे रुपये, बाराशे आर के करा. आठशे रुपये, एक हजार रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे बोत्र करा होता. जी लागत ती होता.
हा पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, सा एकोणतीस करू का? हा एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये डबल टी करा. चला गुलटी बघा चोवीस मध्ये. हा पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार जेटी करा. चला तेरा गोणे घ्या. नाही खतरा नाही, खतरा नाही. सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, साडे एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये आर एस मार्क करा. चला नऊ गोणे घ्या. हा दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये डीएल करा. हा एक हजार रुपये, बाराशे रुपये.